गुजराती लोकांमध्ये फरसाण हा पदार्थ खूप आवडीने खाल्ला जातो. तसंच आता हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झाला आहे. बघा आपण काय करायचं आहे, आज फर आज फरसाणमध्ये आपण बाकरवडी बनवायची आहे. त्यासाठी मी पहिला एक ध एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा तीळ, एक चमचा खसखस हे सगळं कढईमध्ये घेऊन अगदी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडी बडीशोपही घालायची आहे एक चमचा, आणि त्यानंतर मिक्सरला लावून ते बारीक कुटून घ्यायचं. फक्त अगदी बारीक नाही, दरदरीत असलं पाहिजे. त्यानंतर कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने मसाला असला पाहिजे तो, म्हणजे खूप बारीक पण नाही आणि खूप मोठाही नाही. थोडीशी कोथिंबीर गरम करून घेतली, कारण की कोथिंबीर कशी ओली असते आणि त्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे नंतर भा तळल्यानंतर बाकरवडी मऊ होण्याची शक्यता असते. आणि आता खोबरं बारीक केलं, भाजून घेतलेलं ते हातानेच कुस्करून घ्यायचं आहे, त्याला अगदी बारीक नाही करायचं. त्याचबरोबर त्या खोबऱ्यामध्ये आपण घालायचं आहे काय शेव, थोडे जाडसर अशी शेव घ्यायची. जर ही अशी शेव नाही मिळाली तर तुम्ही बारीक झिरो नंबरची शेव वापरली तरीही चालेल. पण दोन्ही एकत्र करून छान कुस्करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये ती कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे बारीक करून. आणि आता घालायचं आहे आपण त्यामध्ये तयार केलेला मसाला. हा जो मसाला आहे स्पेशल तो फक्त ह्याच्यासाठी छान चव देतो बाकरवडीसाठी. त्याचबरोबर मी चिंचगुळ्याची चटणी बनवलेली होती, ती एक ते दीड चमचा मी ह्यामध्ये घालत आहे. तुम्हाला त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ, तिखट, कारण की थोडंसं स्पायसी असेल तर ते खूप छान लागतं. आता हे मी बनवते ते फक्त जैन लोकांसाठी किंवा जे लोक कांदा लसूण खात नाहीत त्यांच्यासाठी, त्यामुळे ह्यामध्ये कांदा किंवा लसूण ह्याचा वापर केलेला नाही. लसूण तुम्ही वापरू शकता ह्यामध्ये, पण मी केलेला नाही. आता यासाठी जे आपण कणिक तयार केली आहे त्यामध्ये वापरले एक कप मैदा, एक कप एक कपाला पण जरा कमी डाळीचं पीठ घ्यायचं आहे, मीठ घालायचं आहे, त्यामध्ये ओवा घालायचा आहे, तिखट, नंतर हळद पूड आणि त्याचबरोबर एक दोन ते तीन चमचे कडकडीत मोहन घालायचं आहे तेलाचं आणि घट्ट असं मळून घ्यायचं आहे. बघा एवढं घट्ट मळलं पाहिजे आणि नाहीतर पातळ झालं पीठ तर सारण सगळं बाहेर येतं, म्हणून घट्ट मळून एक त्याला दहा मिनटं रेस्ट द्यायचे. आता पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्या पोळी लाटलेल्या ह्याच्यावर मोठी पोळी लाटून घ्यायची. तुमच्या पोळपाट लाटणावर घ्या किंवा पाटावर घेतला तरी चालेल. मी असे त्याचे छोटे छोटे पेढे करून घेतले पहिल्यांदा आणि आता ही मोठी पोळी लाटली आहे. या पोळीवर मी आता सारण लावणार आहे.
हे सारण आता आपण तयार केलेलं जे आहे ते त्यावर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सगळं. त्याच्या पोळीवर काही लावायची गरज नाही, फक्त सारण तेवढं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि सारणीवरून अलगद अगदी लाटण्यानं फिरवायचं आहे, जेणेकरून ते सारण सगळीकडे छान असं बसेल. बघा असं छान व्यवस्थित बसलं पाहिजे. आता काय करायचं आहे, आपण कोपऱ्यापासून हळूहळू हळूहळू त्याची सुरळी करायची आहे, गोल गुंडाळत जायचं आहे. आणि पण एवढं लक्षात ठेवा की ह्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे, त्यामुळे दाबूनच ते गुंडाळायचं आहे. चांगलं गुंडाळून घेतल्यानंतर त्याला शेवटच्या कडांना पाण्याचा पाण्याचं बोट लावून आपण ते चिकटून घेऊया. चिकटून घेतल्यानंतर काय करायचं आहे, मधोमध त्याचे भाग करायचे आहेत अगदी. बघा रोल असा व्यवस्थित झाला पाहिजे. आता ह्याचा आपण मधोमध भाग करून घेऊया. मध्ये भाग केल्यानंतर बघा कसं दिसतोय, एक अर्धा भाग असा बघा तसं दिसला पाहिजे. त्यानंतर सारण खूप छान बसलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याचे एक दोन बोटे सोडून आपण कट करून घेऊया आणि अशा प्रकारे भाकरवडीचे तुकडे करून घेऊया. थोडेसे हातावर दाबून ते चपटे केला तरी चालेल किंवा लांबट आकारामध्ये ठेवलं तरीही चालेल. आता आपण ते एकसारखे त घ्याय घेतल्यावर आपण तळायला घेऊया आणि अगदी बारीक मंद गॅसवर आपण हे छ तळून घ्यायचे आहेत. जर गॅस मोठा ठेवला तर काय होईल, सारण बाहेर बाहेर येण्याची शक्यता आहे आणि वरून जरी भाजलेलं दिसलं तरी आतून भाकरवडी ही कच्चीच राहील, त्यामुळे ते सॉफ्ट लागेल, अगदी खाताना मऊ लागेल, त्याचा खुसखुशीतपणा तुम्हाला जाणवणार नाही. बघा किती छान कलर आलेला आहे भाकरवडी तळताना आणि त्याचा वाससुद्धा खूप छान येतोय. आता बघा आपण काढून घ्यायचं आहे एका ह्याच्यामध्ये आणि त्याला थंड होऊ द्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दोन भागामध्ये भाकरवडी तळून घेतलेली आहे. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि बघा ह्यामध्ये थोड्या वेगळ्या आकाराचे सुद्धा तुम्हाला लांबट आकाराच्या सुद्धा तुम्हाला भाकरवडी दिसतील. बघा कशी झाली आहे, खूपच छान झालेली आहे. बघा तुम्ही, मी आता तुम्हाला एक तोडूनही दाखवते यातली. बघा तोडल्यानंतर ह्यामधला मसाला कसा आहे तसाच राहिलेला आहे. बघा अगदी खुसखुशीतपणा त्याला खूप छान आलेला आहे, त्यामुळे मसालाही आतला तसाच राहिलेला आहे. अशी वडी खायला खूप छान वाटते. तुम्हाला कशी वाटली रेसिपी अँड सबस्क्राईब करा. Thank you. खात राहा.